हे जे अन्नक्षेत्र आहे ते आपलं अन्नक्षेत्र हे नवनाथ महाराज आणि त्यांची पत्नी सौ सीमाताई आहेत, आहे ना नवनाथ महाराज यांच्या कमीत कमी पायी 7 परिक्रमा झाल्या असतील. पायी परिक्रमा. लग्न झाल्यावर दुसऱ्याच महिन्यात लगेच त्यांनी नवरा बायको दोघे जण परिक्रमेत गेले. आहे मुलगा झाला 1.75 वर्षाचा असताना 1.75 वर्षाच्या मुलांनी राघव त्याचं नाव, त्याची परिक्रमा पायीच केलेली आहे. मग असे घेऊन जायचे ते आपल्या याच्यावर, म्हणून हा तो फोटो तेव्हाच आहे त्यांचा. ठीक आहे, आता तो मोठा झाला, 8, 9, 10 वर्षाचा आहे आता तो. ती परिक्रमा त्यांची झाली होती 2018-19ला.
अच्छा.
तो 1.5 वर्षाचा होता तेव्हा, 1.75 वर्षाचा. आणि यांची सर्वात पहिली परिक्रमा झाली 2013-14ला.
13, 14.
ठीक आहे. हे अन्नक्षेत्र त्यांनी 7-8 केल्यावर त्यांचे जे गुरु आहेत मिसाळ आहे ना,
हे आपले
महाविकासजी महाराज मिसाळ, तर यांनी सांगितलं आता तुम्हाला अन्न, आता तुम्ही पूर्व खूप केल्या परिक्रमा, आता तुम्ही परिक्रमेच्या ऐवजी सेवा करा कुठेतरी जाऊन. तर म्हणून परिक्रमावासी जे आहेत, म्हणून आता मग त्यांनी 4 वर्ष झालं, आत्ता हे चौथं वर्ष आहे आपलं हे चालू आहे. 2 वर्ष बरं मोहंदीला होतं आपलं, आणि त्याच्यानंतर मग मागल्या वर्षी खरगहण्याला होतं, यावर्षी आपलं दक्षिण तटावरच इथे भारला म्हणून हे जे गाव आहे तिथं आहे हे गणेशक्षेत्र.
या यूट्यूबवर आम्ही यांचे बरेच बघत असतो, बरीचशी माहिती यूट्यूबवर आम्हाला मिळाली.
हो, यूट्यूबवर यांचं दिसतं. यांचं काही पण तुम्हाला कळवायचं असेल की काही तुम्हाला काही सजेशन द्यायचं आहे किंवा काय व्यवस्था ठीक नव्हती तेही सांगा.
सजेशन्स म्हणजे
व्यवस्था,
व्यवस्था ठीक नव्हती ते आम्हाला सांगा, चांगलं असेल ते त्यांना सांगा.
<laughs> ठीक आहे.
हा व्यवस्था खूप सुंदर आहे,
<laughs> इथल्या इथं खरं खरं.
<laughs> ठीक आहे, ते फोन नंबर आहे
खूप सुंदर आहे
चूक आमची,
त्यांचे, तुम्ही त्यांना फोन करून
व्यवस्था चांगली आहे.
चुका आमच्या.
सांगू शकता की या क्षेत्रात तुमच्या गेलो होतो, आपले लोक जे माहिती नसेल त्या लोकांना सांगतो की इथं थांबा म्हणून, काही हरकत नाही.
आणि ओके, थांब.
आणि व्यवस्थित इथंच एक असं आहे की तिथं आपण भाकरी आणि पिठलं देतो, बाकीच्या ठिकाणी नाही, इथं मिळत नाही तर आपण महाराष्ट्रातून आणतो सर्वजण.
बाकी
मी सांगितलं ना, आम्ही 3 महिन्यामध्ये इथं पहिल्यांदा
आणि इथे हे लोक सर्व सेवेकरी आहेत, हे सर्व आपल्या याच्याने चालतं, भक्तांच्या याच्यावरच हे चालतंय आहे. असे हे सर्व नवनाथ महाराज, त्यांना तुम्ही कळवा की आम्हाला नाही कळवलं तरी चालेल, पण त्यांना कळवा.
हा नंबर
हे क्षेत्र त्यांनी चालू केलेलं आज चौथं वर्ष आहे आणि खूप चांगल्या रीतीने चालवलं आहे. आणि हे सर्व आपले मंडळी बसले आहेत, अन्नपूर्णा माया माता, हे काका पहिल्या दिवसापासून बिलकुल काही सांगावं नाही लागत त्यांना, काही सांगावं नाही लागत, जे दिसेल ते काम करतात.
आम्ही
त्यांना खरं नमस्कार म्हणजे खरं साष्टांग नमस्कार करायचे वाटतं, पण असे आहेत लोक.
आम्ही पण आहे ना पहिल्यांदा पिठलं भाकर इथं खाल्लं 3 महिन्यामध्ये.
तुमचा अनुभव सांगा असाल तर.
पहिल्यांदा 3 महिन्यामध्ये आम्हाला
तुमचा अनुभव सांगा.
या काकांचा घ्या पहिला.
पहिल्यांदा छानपैकी पिठले भाकर, लोणचं आणि ठेचा हे सर्व खायला
या घ्या.
राहा ना इकून राहा ना,
मिळालं.
होऊन देत काकांचा होऊन देत.
तुम्ही इकून राहा.
अतिशय आनंद झाला. नर्मदेच्या या परिक्रमेमध्ये राघव नर्मदा परिक्रमा
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे जो आश्रम आहे या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी आमचे दाखवा त्यांना महाराष्ट्रीयन सर्व आम्ही बरोबर आहोत. 11 मूर्ती सर्वांचा यथोचित सत्कार या ठिकाणी झालेला आहे जेवण करून.
11 मूर्ती पूर्ण झाल्या.
आणि सेवेकरी सेवेकरी म्हणूया, त्यांनी आम्हाला मस्तपैकी जेवण दिलं, वाढलं. सर्वांचे आम्ही नर्मदा परिक्रमा पायी परिक्रमाची जी ग्रुप आहे आमचा त्यांच्या वतीने एक आशीर्वाद आम्ही देतो.
हा, आम्हाला आशीर्वादच पाहिजे.
नर्मदे
आणि आमच्या तुमच्या नंतरच्या प्रवासाकरता आमच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
व्यवस्थित हो, अशीच ओळख ठेवू द्या. कोणाला इथे पाठवू शकता. आम्ही तर म्हणणं आहे की आज राहून जा तुम्ही, उद्याला महाशिवरात्र करा, नंतर जा म्हणून.
काम करा.
बालभोग घेऊन.
नर्मदे हर.
चला, नर्मदे.
आग्रहाबद्दल हो,
पण महाराजांना कळवा तुम्ही, यांचा नंबर आहे रसिक, त्यांना कळवा.
नक्की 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 नक्की.
ठीक आहे.
छान नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
छान आणि उत्तम सेवा, छान आणि उत्तम सेवेबद्दल धन्यवाद.
काही करायचं त्यात कमी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही करून देतो.
नाही सांगा, म्हणजे आपण त्याच्यात अशी दुरुस्ती अजून करू शकतो.
आम्ही काहीतरी रिक्वेस्ट करू त्याच्यात.
कमी तर काही वाटलंच नाही, सांगायची जागाच नाही,
असतं का नाही, अनुवादाने पण होऊ शकतं कधी,
काहीच नाही. एकदम अतिशय सुंदर.
बोलण्यात होतं कधी.
हा नंबर लागेल.
नाही काही नाही, काही
हे तिन्ही नंबर लागू शकतात.
घे.